तर आज आपण दुधी भोपळ्यापासून एक भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. नेहमीच तुम्ही सांबरमध्ये किंवा भाजीमध्ये वापरत असाल, तर आज आपण मस्त असा पदार्थ पाहणार आहोत. तर इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे, तर अर्धा घेतलेला आहे. तर आपल्याला पिलरच्या मदतीने त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर इथे मी किसणी घेतलेली आहे. तर आपल्याला दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. तर मोठ्या किसणीनेच किसून घ्या, छोट्या किसणीने किसू नका, म्हणजे त्याचा किस अगदी छान पडतो. तर चला दुधी भोपळा किसून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता सगळा किसून घेतलेला आहे, छान असा त्याचा मोठा मोठा किस पडलेला आहे. तर चला दुधी भोपळा किसलेला एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण छोटा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे तेलामध्ये तडतडले की त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता घालायचा आहे. तर इथे मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतली होती. कढीपत्ता तडतडला की त्यानंतर इथे मी दोन मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. तर कढीपत्ता मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स अर्धा चमचा घालायचा आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपण जो दुधी भोपळा किसून घेतला होता तो आपल्याला त्यावरती घालायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं व्यवस्थित बारीक गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तुम्ही कधी कल्पनासुद्धा केली नसेल एवढा भन्नाट चवीचा पदार्थ आज आपण पाहणार आहोत. बाहेरचं पॅकिंगचं खाणं मुलांना देण्यापेक्षा अशा पद्धतीने पौष्टिक तुम्ही मुलांना नक्कीच करून द्या आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर इथे पाहू शकता एका वाटीला कमी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला रवा घालायचा आहे आणि तो सुद्धा एक मिनिटभर आपल्याला त्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने दुधी भोपळा खाऊ घातला ना तर घरातल्यांना कळणार सुद्धा नाही की नक्की आपण काय खातोय ते. भरपूर जण दुधी भोपळा म्हटलं की नाक मुरडतात, पण तुम्ही जर अशा पद्धतीने खाऊ घातलं ना तर त्यांना समजणार सुद्धा नाही. तर दोन मिनटं रवा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी रवा एक वाटी पाणी अगदी योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपल्याला पाणी घातल्यानंतर परत छान त्याचा गोळा होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे रव्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही. तर इथे मी व्यवस्थित त्याचा असा गोळा तयार करून घेते. अगदी दोन ते तीन मिनिटात रवा अगदी व्यवस्थित घट्ट होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी त्याचा व्यवस्थित गोळा झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि एक वाफ घ्यायची आहे आपल्याला. तर दोन मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
अगदी नवीन रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच कराल, एवढी भन्नाट चवीचा हा पदार्थ तयार होतो. तर इथे पाहू शकता छान त्याला अशी वाफसुद्धा बसलेली आहे. तर एका ताटामध्ये इथे मी काढून घेते. तर एका ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर थोडंसं गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी आपल्या चॅनलवर एक रेसिपी अपलोड केलेली आहे, कोथिंबीरमध्ये रवा, तो सुद्धा अगदी छान व्हिडिओ आहे. तुम्ही पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर एका ताटामध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालू नका, कारण या ठिकाणी आपल्याला चाट मसालासुद्धा घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. तर चाट मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्याला इथे मीठ बेताने घालायचं आहे. तर मीठ आणि चाट मसाला घातल्यानंतर चमच्याने अगदी छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरम असल्यामुळे इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे. तर थोडंसं थंड झालं की आपण हाताने सुद्धा याचा गोळा छान असा तयार करून घेणार आहे. म्हणजे मीठ आणि मसाला अगदी सगळीकडे लागेल आणि हा पदार्थ खायला अजून छान लागेल. तर इथे मी हाताने छान अगदी ह्याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान अगदी व्यवस्थित ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित मळून घेतल्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही छोटे करा किंवा मोठे करा. तर इथे मी छोटे बॉल्स करून घेतलेले आहे. तर तेलामध्ये अगदी लगेच तळल्या जातील आणि आतपर्यंत छान असे मस्त होतील, त्यामुळे इथे मी छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले आहे. तर तुम्ही ह्याचे कुरकुरेसुद्धा करू शकता. ते कोथिंबीरच्या व्हिडिओमध्ये त्याचे मी कुरकुरेसुद्धा दाखवलेले आहेत. तर चला अशा पद्धतीने इथे मी सगळे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. आहे की नाही मस्त रेसिपी, कुणाला समजणारसुद्धा नाही की आपण यामध्ये दुधी भोपळा वापरलेला आहे. तुम्ही जर अशाच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मुलांना जर खाऊ घातलं ना तर अगदी मुलं आवडीने खातील. आपण या ठिकाणी दुधी भोपळा वापरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतीही पालेभाजी वापरू शकता, कोथिंबीर किंवा मेथी, तुम्हाला जी भाजी आवडेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. बॉल्स तयार करत असताना मी एका साईडला तेलसुद्धा गरम करून घेतलं होतं. तर बॉल्स तयार झालेले आहेत आपले आणि एका साईडला तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे छोटे छोटे बॉल्स करून घेतले होते ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे आणि दोन्ही साईडनी मस्त आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटात ही रेसिपी करून आपली तयार होते. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळे बॉल्स तळून घेणार आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग अगदी भन्नाट लागतात. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.